गौरी आवाहन मंगळवारी दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:04 पर्यंत करता येईल, अशी माहिती पंचांगकर्ते ओंकार दाते यांनी दिली.
लाडक्या गणरायाच्या आगमनानंतर गौरींचं आगमन होतं. यंदा मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर रात्री 8:04 पर्यंत कधीही गौरी आवाहन करता येईल, अशी माहिती पंचांगकर्ते ओंकार दाते यांनी दिली. ज्येष्ठा नक्षत्र मध्यान्ही असलेल्या दिवशी पूजन करावं असं असल्यानं 11 सप्टेंबर रोजी बुधवारी नेहमीप्रमाणे गौरी पूजन करावं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करायचं असल्यानं 12 सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्री 9:53 पर्यंत गौरी विसर्जन करता येईल, असंही ओंकार दाते म्हणाले.
नक्षत्रप्रधान गौरी आवाहन असतं, त्यासाठी नक्षत्राला प्राधान्य असतं. तर अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि पुढे मूळ नक्षत्रावर त्याचं विसर्जन केलं जातं. तर यावर्षी 10 तारखेला रात्री 8:04 पर्यंत अनुराधा नक्षत्र असल्यामुळे दिवसभरात कधीही रात्री 8:04 आधी आपल्याला आपल्या घरी गौरी आवाहन करायचं आहे. महालक्ष्मीचं आवाहन, ते उभी करणं, हे जे आपण विधी करतो हे सगळे आपल्याला 10 तारखेला रात्री 8:04 आत करायचे. दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाचा दिवस आहे, तो दिवसभर असतो, पण भोजनाच्या वेळेला म्हणजे दुपारी साधारण 12 ते 1:30-2 या वेळात प्रामुख्याने ज्या दिवशी असेल ज्येष्ठा नक्षत्र त्या दिवशी गौरी पूजन दिलं जातं. तर तसा 11 तारखेला गौरी पूजनाचा दिवस आहे आणि विसर्जन जे आहे ते मूळ नक्षत्रावर विसर्जन असल्यामुळे 12 तारखेला रात्री 9:53 पर्यंत म्हणजे जवळपास 10 वाजेपर्यंत आपल्याला गौरी विसर्जन करता येणार आहे. तर असे हे 10, 11, 12 हे 3 दिवस आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींचं पूजन आपल्या परंपरेनुसार प्रथेनुसार करणार आहोत.